मस्तच दिसतोय हा नाश्ता, खूप हेल्दी आहे हा, टिफिनसाठी मुलांना देऊ शकतो. तर असा चटकदार आपल्याला चना चाट आज बनवायचा आहे. लहान मुलं तसेच मोठेही आवडीनं खातील असा हा चना चाट आहे. अगदी साधा सोपा घरातील साहित्यामध्ये उपलब्ध होणारा हा चना चाट आहे. तर चल चला बघूया आपण चना चाटची रेसिपी. यासाठी मी रात्री गावरान हरभरे म्हणजे चणे भिजू घातलेले होते, ते रात्रभर भिजू दिलेले आहेत. आता कुकरमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जाडसर कुटलेला लसूण टाकला आहे. हवं असेल तर तुम्ही यामध्ये कांदा टाकू शकता, पण मी कांदा वरून टाकणार आहे त्यामुळे यात टाकलेलं नाही आहे. मस्त असे टम्म फुगलेले चणे टाकलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा शिजताना सोडा टाकू शकता, त्यामुळे पण चणे शिजतात. तेलामध्ये मस्त चणे फ्राय करून घ्यायचे थोडेसे आणि ह्याला गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी टाकलं तर काय होतं, चणे शिजायला खूप वेळ लागतो. मस्त असं पाणी टाकून घेतलेलं आहे. हा चाट म चना चाट मसाला आहे, एक चमचा टाकून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तमालपत्रामुळे तर टेस्ट खूपच छान लागते. नक्की एकदा तमालपत्र टाकून चना चाट करून बघा, बघा खूप छान लागेल तुम्हाला. बारीक गॅसवरच सहा सात तरी शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण चणे छान शिजलेले असतील तर तरच खाताना मज्जा येते. चणे शिजले नाही तर मात्र आपल्याला ते चावत बसावे लागतात. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता चणे शिजलेले आहेत मस्त कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकायचं आहे. आपण चणे बघूया, बघा मस्त शिजलेले आहेत. आणि श चणे शिजतानाच मी यामध्ये दोन बटाटे पण टाकलेले होते. दोन्ही काम आपले एकदाच झालेलं आहे. मी सांगायचं विसरले, पण चणे शिजवतानाच आपल्याला बटाटा टाकायचा आणि थोडेसे चणे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. आता तीच चण्याची पेस्ट या तेलामध्ये छान फ्राय करायची. आवश्यकतेनुसार लाल तिखट टाकायचं आहे, कारण चाट मसाला पण थोडासा टाकलेला आहे. थोडीशी हळद हिंग टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी सुरुवातीला चिंच गूळ भिजत घातलेली होती, ते पाणी आपल्याला या वाटणात टाकायचं आहे. आपण चणे शिजताना पण हे पाणी टाकलं तरी चालेल, त्यामुळे पण खूप छान टेस्ट येते. शक्यतो तुम्ही चणे शिजतानाच हे पाणी टाका, सर्व चण्याला याची टेस्ट लागते. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. चणे काढल्यामुळे खूप छान टेस्ट होते. आता हा छोले मसाला आहे म्हणजे चना मसाला, तो आपल्याला अजून एक चमचा टाकायचा. आपण शिजतानाही टाकलेलं होतं आणि अजून थोडा आपल्याला टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे मस्त शिजलेले चणे आहेत, गावरान चणे, ते छान या वाटणात टाकून घ्यायचं आहे. आणि आपण हे चणे तयार झाल्यानंतर त्यावर टाकण्यासाठी बारीक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आणि जे बटाटा उकडलेले होतं त्याच्या छोट्या छोट्या फो फोडी करायच्या आहेत. धना पावडर टाकलेली आहे आवश्यकतेनुसार. आपण हवं असेल तर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. राहिलेलं चिंच गुळाचं पाणी टाकून आपण थोडंसं यावर कोथिंबीर टाकणार आहोत आणि थोडंसं झाकून हे पाणी आटेपर्यंत शिजू द्यायचं. चिंच गुळाचं जे पाणी आहे ते आटेपर्यंत शिजू दिल्यामुळे टेस्ट छान येते.
कांदा, टोमॅटो आणि बारीक कट केलेलं बटाटं यावर टाकून आपल्याला चना चाट खाण्यासाठी तयार होणार आहे. तर खूप छान रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा, मी याच्यावर कांदा, टोमॅटो, बारीक शेव, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि या चण्यामध्येच थोडंसं बटाटा मिक्स करून घेतलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.